मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड. नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगानं सप्टेंबर 2025मध्ये जी काही अतिवृष्टी झालेली होती, त्या अनुषंगानं जवळपास आपल्याकडं 79,795 शेतकरी बांधवांचे खाते आपण अपलोड केलेले आहेत. त्यापैकी 74,925 जे आहे हे 2 हेक्टरपर्यंत म्हणजे NDRFचे खाते आपण अपलोड केलेले आहेत. त्यासोबतच 4870 एवढे जे काही खातेदार आहेत हे SDRF म्हणजे 2 हेक्टर ते 3 हेक्टरचे खातेदार आहेत. जवळपास आज रोजी आता आम्ही जो काही आकडा घेतलेला आहे त्यापैकी 71,599 एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले आहेत. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये पैसे ऑलरेडी गेलेले आहेत. त्यापैकी 4391 खातेदार असे आहेत की ज्यांची eKYC pending आहे. ते eKYC pending असल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणं शक्य होत नाही. त्यानंतर 2138 खातेदार असे आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी eKYC complete आहे, फक्त पैसे पडणं बाकी आहे. ते पैसे पुढच्या काही दिवसातच त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्यानंतर 442 खातेदार असे आहेत की त्यांचे वेगवेगळ्या कारणास्तव पेमेंट रिजेक्ट झालेले आहे. त्याची यादी आम्ही तलाठ्याकडे दिलेली आहे. तलाठ्याकडे जाऊन आपण ते दुरुस्त तात्काळ करून घ्यायची आहे. आणि आज आमच्याकडं 175 लोकांचं खाते आम्ही अपलोड केलेलं आहे. म्हणजे जवळपास आपलं 96-97% खातेदाराची आपण कारवाई आपल्याकडून पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर आपण काही पशुधन राहिलेले होते आपल्याकडं, ज्यांचे PM वगैरे उशिरा आलेले आहेत, तसे 14 पशुधनाच्या खात्यामध्ये आपण आज 14 मालकांना पशुधनाच्या मालकाच्या खात्यावरती 3,32,000 एवढी रक्कम आपण वर्ग केलेली आहे. त्याचबरोबर 4 शेतकरी आत्महत्याची प्रकरणं होते, त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये आपण डायरेक्ट DBTद्वारे आपण वर्ग केलेली आहे. शेतकऱ्यांची जी काही याद्या आहेत त्या सर्व याद्या आपण प्रत्येक गावामध्ये अपलोड ग्रुपवर टाकत आहोत. कोणत्याही शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन विनाकारण बेजार व्हायचं नाही. काही शेतकरी असे राहिलेले आहेत की ज्यांचे 2 हेक्टर किंवा 3 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असल्यामुळे, 2 गावात क्षेत्र असल्यामुळं त्यांचे पैसे पडत नाहीत. अशा खातेदारांनी आपल्या आपल्या तलाट्याकडे जायचं आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करून घ्यायची आहे. धन्यवाद.